दादा, आपल्याकडे असं म्हटलं जातं की मुलींवर होणारे अत्याचार हे त्यांच्या कपड्यांमुळे होत नाही. मी सहमत आहे, खरंच मुलींवर होणारे अत्याचार त्यांच्या कपड्यांमुळे होतच नाही. ते अत्याचार होण्यासाठी कारणीभूत असते विकृत मानसिकता, चुकीचे विचार, बरोबर? आता माझा तुम्हाला प्रश्न आहे, मुलींवर होणारे अत्याचार कपड्यांवरून होत नसतील याचा अर्थ आपण एका महिलेला सुद्धा आपल्याकडे बघायला लाज वाटेल इतके छोटे आणि इतके विकृत कपडे घालून फिरणार आहोत का? शाळेच्या काळात म्हणत नाही हा मी, सुट्ट्यांच्या काळात घरी वावरताना, इकडे तिकडे फिरताना मुलींनो फॅशन करायला हवी, काळानुसार बदलायला हवं, पिढी बदलते, तुम्ही पिढीसोबत जायला हवं, पण पाश्चात्यांचं अनुकरण करता करता, त्यांची संस्कृती आपल्याकडे आणता आणता आपण आपल्याला स्वतःला आरशात बघायला लाज वाटेल इतके वाईट कपडे घालून फिरणार आहोत का? प्रत्येकीने स्वतःला प्रश्न विचारा आणि जर तसं करत नसाल तर इथून पुढेही ते माझ्याकडून होणार नाही असा शब्द या व्याख्यानाच्या निमित्ताने आज प्रत्येकीने स्वतःलाच द्या. फॅशन करा, पण अंग भरून फॅशन करा. कारण पाश्चात्यांमध्ये साडी ही क्रेज मानली जाते, त्यांच्याकडे आवडीने ती गोष्ट घातली जाईल आणि आपण त्यांचं पिझ्झा खाता खाता, त्यांचं बर्गर खाता खाता, त्यांच्याकडचं सँडविच खाता खाता आपल्याकडची पौष्टिक असणारी चटणी भाकरी मात्र विसरलो. पाठीमागे जी पिढी बसली ना ज्येष्ठ नागरिक संघाची, ती या धर्तीवरची, या देशातली सगळ्यात शेवटची अशी पिढी आहे जी हेल्दी पिढी आहे. मी बरोबर बोलतेय का? चटणी भाकरी का होईना पण त्यांनी उत्तम खाल्लंय, त्यांनी हायब्रिड जेवण जेवलेलं नाही. आपले ड्रॉबॅक काय आहेत? एक तर आपण हायब्रिड खातो, केमिकल फवारलेलं खातो, आणि त्यात दुसरा ड्रॉबॅक, आपण घरचं खात नाही. सुट्टी आली की आपल्याला आई वडिलांकडे हट्ट करायचा असतो, आज काहीतरी मागूयात, बाहेर जेवायला जाऊयात, अगं किमान पाणीपुरी तरी खायला जाऊयात. करताना हट्ट. आपण आधीच हायब्रिड खाणाऱ्या मुली आहोत. आणि मुलींना तुम्हाला सांगू का, या वयामध्ये मुलींच्या शरीराच्या ज्या समस्या असतात त्या जास्त वाढलेल्या असतात. तुम्हाला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. तुमच्या शरीरात होणारे बदल, तुमच्या आयुष्यात नव्यानं आलेली मासिक पाळी, या अशा सगळ्या गोष्टींना तुम्ही फेस करत असता आणि ते करता करता जर बाहेरचा आहार ठेवत असाल तर भविष्य धोक्यात आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे घरचं खा, जे काही असेल, साधं असेल, थोडं रुचकर असणार नाही. मी मगाशीच सांगितलं, बिघडवायला अजिबात फुरसत नसते, पण जर घडायचं असेल तर तिथे वेळ द्यावा लागतो. चुकीचं खाण्याने, बाहेरचं खाण्याने तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जिभेचे चोचले पुरवता येतील, रुचकर खाता येईल, पण तुमच्या आरोग्याची हेळसांड होईल. चटणी भाकरी खाण्याने कदाचित जिभेचे चोचले थोडे कमी पुरवले जातील, पण आपल्याला जर भविष्यात सुदृढ व्हायचंय आणि या देशाची जबाबदार नागरिक म्हणून आपल्याला एक आदर्श समाजासमोर ठेवायचंय, तर त्याचा अर्थ असा होतो की आपल्याला घरचं खाण्याशिवाय पर्याय नाही.